दिसायला काय मस्त दिसत आहे हा टिफिन. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या मुलांना टिफिन बनवून दिलात ना तर 100% गॅरंटी देते की तुमची मुलं रिकामा टिफिन घेऊनच परत घरी येतील. नमस्कार, मी रोहिणी, Rohini's recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण tiffin recipe पाहणार आहोत. तर याच्यामध्ये एकदम आगळी वेगळी आणि तुम्हाला नवीन अशी रेसिपी शिकायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. इथे बनवलेला टिफिन याच्यामध्ये टोमॅटो केचपसोबत मी याला सर्व केलेला आहे आणि मुलांना टोमॅटो केचप हे एकदम त्यांच्या आवडीचं असतं. आतमधून मोडल्यानंतर अशा पद्धतीने ही रेसिपी दिसते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर tiffin recipe बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी सिमला मिर्च घेतलेली आहे आणि त्याला अशा पद्धतीने स्वच्छ धुवून लांब लांब आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. त्याच्यातील बिया पण काढून घेतलेल्या आहेत आणि याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे ते दिसायला एकदम वेगळं आणि युनिक असं दिसतं आणि मुले पण आवडीने खातात. तर सिमला मिर्च तर इथे कट करून झाली. नंतर इथे एक बाउल घेतला मी, त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे आता जिन्नस घ्यायचे आहेत. तर इथे सर्वात अगोदर मी बेसन पीठ घेत आहे. तर 4 सिमला मिर्च अशा स्वच्छ कट करून धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठी साधारण 1.5 वाटी इथे बेसन पीठ लागेल आणि अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल असेल तर ते घालून घ्या, नसेल तर अशा पद्धतीने मिक्सरमध्ये वाटून घ्या. नंतर इथे मी चवीनुसार मीठ घातलं, चवीनुसार लाल तिखट घातलं आणि थोडीशी हळद पण घातलेली आहे. अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि अशा पद्धतीने 1 चमचाभर ओवा घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि सर्वात शेवटी इथे आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याला कट करून घ्यायचं आणि ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. नंतर थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर एकदमच जास्त पाणी घालू नका, कारण बॅटर हे पातळ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची ते तुम्हाला मी दाखवेनच. तर आणखीन पण इथे मला बॅटर हे थोडंसं घट्टसरच वाटत होतं, त्याच्यामुळे मी आणखीन थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि आणखीन थोडंसं याला पातळ असं बनवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे बॅटर असं बनवून घ्यायचं आहे. तर इथे याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, चमच्याने असं सोडल्यानंतर हे अशा पद्धतीने दिसतं. आणि अशा पद्धतीने कट केलेली सिमला मिरची घ्यायची आणि ती याच्यामध्ये घालून घ्यायची आणि एक एक करून आपल्याला ती तळून घ्यायची आहे. तर एकदमच कट केलेली पूर्ण सिमला मिरची याच्यामध्ये घालून नका घेऊ, एक एक आपल्याला त्याच्यामध्ये बुडवून ती नंतर तेलामध्ये सोडून द्यायची आहे. तर इथे मी लोखंडाची कढई घेतली आणि त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं बॅटर टाकून पाहिलं तर आपलं तेल गरम झालेलं आहे आणि कढई ही लोखंडाची असल्यामुळे जास्त फुल गॅस पण नाही करायचा, मीडियम गॅसवरती आपल्याला आता ही भजी बनवून घ्यायची आहेत.
तर तुम्ही याला सिमला मिरची भजी म्हटली तरी चालतील. तुमचे मुलं अशी सिमला मिरची भाजी केली तर ते खात नसतील, तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना सिमला मिरची खाऊ घालू शकता. एकदम टेस्टी ही भजी बनवून तयार होतात. तांदळाचं पीठ घातल्यामुळे कुरकुरीत पण होतात, आतून सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत अशी ही भजी बनवून तयार होतात. त्याच्यामुळे डोळे झाकून बिनधास्त अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही रेसिपी बनवून पहा आणि तुमच्या मुलांना खाऊ घालून पहा, त्यांना पण खूप छान वाटेल आणि तुम्हाला पण काहीतरी पौष्टिक खाऊ घातल्याचा आनंद भेटेल. आपण ही रेसिपी लोखंडाच्या कढईत बनवली त्याच्यामुळे आणखीनही पौष्टिक होते. मुलांना बाहेरचं काही खाऊ घालण्यापेक्षा एकदम बेस्ट असा हा पर्याय आहे. तर tiffin recipe म्हणूनच नाही तर तुम्ही स्नॅक टायमिंगला अशी रेसिपी बनवू शकता. तर एक बॅच आपली इथे बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सिमला मिरची भजी पण बनवून घ्यायचे आहेत. तर पाहिलं ना, दिसायला किती मस्त दिसत आहेत. रंग पण छान झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत ही भजी बनवून तयार होतात. आता राहिलेली भजी पण अशाच पद्धतीने मी इथे तळून घेत आहे. तर 4 शिमला मिरचीपासून आपल्याला आरामशीर चौघांना अशा पद्धतीने हे भजी खाण्यासाठी बनवून तयार होतात आणि मुलांना टिफिनमध्ये द्यायची म्हटली तरी एकदम सकाळच्या घाई गडबडीत असा हा एकदम बेस्ट पर्याय आहे. तर आपली इथे सिमला मिरची भजी बनवून तयार झालेली आहेत. थोडीशी थंड करून घ्यायची आणि नंतर ती टिफिनमध्ये पॅक करायची. याच्यासोबत तुम्ही टोमॅटो केचप दिलं तर एकदम छानच राहील, परंतु जर तुम्हाला आणखीन काही वेगळं द्यावं असं वाटत असेल तर तुम्ही सेपरेट याची दह्याची चटणी किंवा ओल्या नारळाची चटणीसुद्धा याच्यासोबत बनवू शकता. तीही याच्यासोबत सर्व केली तर चवीला एकदम छान अशी लागते. आपली भजी ते बनवून तयार झालेले आहेत आणि ते मी टिफिन भरण्यासाठी पण घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी टिफिन मुलांना भरून दिला आणि त्यांना तो खूप आवडला. तर इथे आपला हा टिफिन तर बनवून तयार झालेला आहे, परंतु तुम्हाला आणखीन अशा काही टिफिन आयडियाज हव्या आहेत का ते मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही ही रेसिपी कोणत्या शहरातून पाहताय ते पण मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने सर्व केल्यानंतर तुम्ही पाहिलं ना, टिफिन एकदम मस्त असा दिसतो आहे. मुलांनी टिफिन ओपन केल्यानंतर, उघडल्यानंतर त्यांना खावा वाटेल असा हा मस्त असा टिफिन आपला इथे बनवून तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.